ज्यांच्यासाठी म्हणून आपण एकत्रित झालेले आहोत की या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार श्रृंगारे साहेब, उपस्थित बंधू आणि भगिनी, आपल्या सर्वांना माहिती आहे की येत्या सात मेला या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला सामोरं जायचं. ही निवडणूक अतिशय महत्वाची आहे. ही देशाची निवडणूक आहे आणि म्हणून या महत्वाच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होत आहे, मदत करताय, याचा आम्हाला मनापासूनचा आनंद आहे. आणि म्हणून मित्रांनो, आम्ही आपल्याला मुद्दाम या ठिकाणी सांगणार आहोत की आज आपल्या या देशामध्ये एक अतिशय कणखर अशा प्रकारचं नेतृत्व मोदी साहेबांच्या रूपाने आपल्याला लाभले. एवढा मोठा देश, देशाला मोठ्या कणखर नेतृत्वाची गरज आहे. सगळ्या प्रश्नाची जाण असलेल्या नेतृत्वाची गरज आहे. सगळ्यांना बरोबर घेऊन जाणाऱ्या नेतृत्वाची गरज आहे. सगळ्यांना मदत करणाऱ्या नेतृत्वाची गरज आहे. आणि आपल्या देशाची शान आणि मान जगामध्ये उंचवणाऱ्या नेतृत्वाची आज फार मोठी गरज आहे. आणि म्हणून मित्रांनो, आज आम्ही आपल्याला सांगणार आहोत की आज आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण जगामध्ये आज आपलं नाव लौकिक होत. आज आपली वाटचाल महासत्तेकडे सुरू आहे. आणि आपण नेहमीच आपला ज्या ज्या वेळेला देशाचा प्रश्न आपल्या समोर उभा टाकतो, देशाविषयी ज्या ज्या वेळेला एखादा प्रश्न निर्माण होतोय त्या त्या वेळेला देशावर जो खंबीर नेतृत्व देण्याची ज्यांच्यामध्ये क्षमता आहे, ज्यांच्यामध्ये विचार आहे, ज्यांच्यामध्ये गुण आहे, ज्यांच्यामध्ये नेतृत्वाचे गुण आहे, अशा नेतृत्वाला आपण सातत्यानं पाठिंबा दिलाय. आणि म्हणून मी आजच्या या सभेमध्ये आपल्याला या ठिकाणी विनंती करणार आहे की आपल्या आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांना आपण सगळ्यांनी मदत करावं, त्यांना निवडून द्यावं आणि परत तिसऱ्यांदा त्यांना पंतप्रधान होण्याची संधी द्यावी, एवढीच विनंती आजच्या या निमित्ताने मी आपल्याला या ठिकाणी करणार. पण मोदीजीला मदत म्हणजे देशाला मदत, मोदीजीला मदत म्हणजे या विकसनशील भारताला मदत.
मोदीजींना मदत म्हणजे मोदीच्या या देशातल्या सगळ्या सर्वसामान्य माणसाला मदत आहे आणि मोदीजींना मदत म्हणजे या देशातल्या राष्ट्रीय एकात्मतेला मदत आहे. ते नेहमी सांगतात की आम्हाला कुठलं जात पात धर्म पंथ या सगळ्या गोष्टीची गरज नाही. या देशामध्ये, या जगामध्ये दोनच जाती आहेत, ते एक स्त्री आणि एक पुरुष. अशा प्रकारचे विचार मोदीजी सातत्याने या ठिकाणी मांडतात आणि म्हणून तो विचार या पुढील काळामध्ये घेऊन जाण्याची गरज आहे. त्या विचाराला जोपासण्याची गरज आहे, त्या विचाराला मदत करण्याची गरज आहे, त्या विचाराला मजबूत करण्याची गरज आहे. आणि मला खात्री आहे की लातूरकर बावनकुळे साहेबांसमोर मी सांगू सांगतो आपल्या सर्वांच्या साक्षीनं की लातूरकर नेहमीच चांगल्या विचाराला समर्थन देतो, चांगल्या विचाराला पाठिंबा दिलेला आहे. आणि म्हणून आज काही लोक जात पात धर्म याच्यावरती निवडणुका करण्याचा प्रयत्न करतात, ते कधी या लातूरकरांनी मान्य केलं नाही, ते मी आवर्जून या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. आणि याही पुढील काळामध्ये श्रृंगारे साहेब या संपूर्ण मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्याने निवडून येतील हे मी आज आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि हे घडणार आहे, हे इतिहास घडणार, कारण हा इतिहास घडवण्यासाठी आपण सगळे चांगल्या विचाराची माणसं एकत्रित आलेली आहोत, चांगला विचार घेऊन आलोय. आपण नेहमी राजकारणापेक्षा समाजकारण जास्त करणारी आपण माणसं आहोत, समाजकारणाला अधिक महत्व करणारी माणसं आहोत. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की लातूरकर या निवडणुकीमध्ये कुठंच कमी पडणार नाही. आज देशामध्ये एवढं चांगलं वातावरण आपण पाहतोय. मोदीजी नेहमी सांगतात सबका विकास सबका साथ, हे अतिशय महत्वाचं आहे. आपण सगळ्यांना मदत केल्याशिवाय खऱ्या अर्थाने या देशाचा विकास होणार नाही. तशाच प्रकारची परिस्थिती आज राज्यामध्ये सुद्धा निर्माण झाली. आज आपण पाहतोय की आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आदरणीय बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रचंड प्रगती या राज्याची आज होते. या राज्यातले सगळे आमच्या इतर प्रमुख वक्त्यांनी बोलून दाखवलं की हे अनेक मूलभूत जे प्रश्न आहेत, मग राज्यातला आरोग्याच्या बाबतीत असेल, सिंचनाच्या बाबतीत असेल, शिक्षणाच्या बाबतीत असेल किंवा मराठवाड्याचा बॅकलॉग भरून काढण्याच्या संबंधीचा विचार असेल, या सगळ्या गोष्टीकडे या या नेत्यांचं खूप खूप मोठं लक्ष आहे, खूप मोठं लक्ष आहे. मी नेहमी ज्या ज्या वेळेला फडणवीस साहेबांबरोबर आणि बावनकुळे साहेबांबरोबर बोलतोय त्यावेळेला त्यांना या सगळ्या प्रश्नाची जाण आहे. आणि म्हणून आजच्या या सभेमध्ये मी अतिशय खात्रीनं आपल्याला सांगू इच्छितो की आपले सगळे प्रश्न हे नेतृत्व सोडवल्याशिवाय राहणार नाही, मदत केल्याशिवाय राहणार नाही, हे या निमित्ताने आपल्याला ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून असे अनेक चांगले आपल्याकडं खूप मोठा अजेंडा आहे, खूप मोठा विषय आहे. या सगळ्या विषयावर अनेक वेळा आपल्याला सविस्तर बोलता येईल. आज खरं म्हणजे मोदी साहेब नागपूरला येत आहेत, बावनकुळे साहेबांना घाई आहे आणि म्हणून मी एवढंच सांगेन की आपण या निवडणुकीमध्ये काही माणसं वेगळ्या वेगळ्या पद्धतीने निवडणुकीला सामोरं जाण्याचा प्रयत्न करतात. आपल्याला माहिती आहे, आम्ही कुणा चांगल्या गुणाचं आम्ही नेहमीच कौतुक केलं, चांगल्या माणसाला आपण नेहमीच मदत केलंय. परंतु आज काही माणसं एका विचाराला जर प्रचार करत असतील तर मला वाटतं केंद्रीय फार अवघड आहे. तसा प्रचार करू नये. आपण एक वेगळा विचार आजपर्यंत जोपासला. आपण एखादा विशिष्ट समुदाय, विशिष्ट व्यक्ती, विशिष्ट माणसं त्याच्याबद्दलचं बोलणं हे मला वाटतं अतिशय घातक आहे. लोकशाहीला घातक आहे, समाजाला घातक आहे, आपल्या परिसराला घातक आहे, प्रत्येक माणसाला घातक आहे. आणि म्हणून आपण सर्व धर्म समभाव हा विचार नेहमी जोपासलाय. आणि ही उद्याची निवडणूक श्रृंगारे साहेबांना मतदान म्हणजे सर्व धर्म समभावाला मतदान आहे, मोदीजींना मतदान आहे, बावनकुळे साहेबांना मतदान आहे आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना मतदान आहे, हे मी या ठिकाणी सांगणार आहे. आणि लातूरकरांचं एवढं मोठं पार्लमेंट म्हणजे काय आहे हे सगळं पूर्ण माहिती आपल्या सर्वांना माहिती आहे. कारण आम्ही अनेक वेळा मला वाटतं हा हे जे स्थळ आहे, हे जे सभागृह आहे, मी बावनकुळे साहेबांना सांगू इच्छितो, या सभागृहामध्ये इथल्या मातीमध्ये एक राष्ट्रीय भावना जोपासली, एक राष्ट्रीय भावना आहे. आपण नेहमीच या राष्ट्रीय भावना या निवडणुकीच्या निमित्तानं जोपासण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून मी आज या पक्षामध्ये प्रवेश केलोय ते मला वाटतं नरेंद्र मोदी साहेबांच्या विचारांना प्रभावित होऊन त्यांच्या नेतृत्वाखाली देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि बावनकुळे साहेबांचं नेतृत्व, त्यांचे विचार पाहून आम्ही या ठिकाणी आलोय आणि आमची मदत आपल्याला कायम राहील हे या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि आपण प्रचंड मताधिक्यानं श्रृंगारे साहेबांना निवडून द्यावं ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.